नमस्कार, भावार्थ संतवाणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. संतांची वाणी म्हणजे केवळ शब्द नाही, तर सुखी जीवनाचा खरा मार्ग आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात मनाला शांती देणारा एक अभंग आणि त्याचा आपल्या आयुष्याशी असलेला संबंध आज आपण उलगडणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातील विचारांचा आपल्या दैनंदिन जीवनात कसा उपयोग होतो हे आम्ही विशेष रीतीने स्पष्ट केले आहे. चला तर मग भक्तीच्या या प्रवासात सहभागी होऊया. तुमची खरी ओळख काय आहे? तुमचं नाव, तुमचं काम, की तुमचं शरीर? काय होईल जर हे सगळं एका क्षणात पुसलं गेलं तर? संत गोरा कुंभार एका अभंगात म्हणतात, तेणे केले देशधडी आपणासी, म्हणजेच त्यांनी स्वतःलाच स्वतःतून हद्दपार केलं. आजच्या धावपळीच्या जगात जिथे प्रत्येकजण स्वतःला सिद्ध करायला बघतोय, तिथे 700 वर्षांपूर्वीचा हा अभंग आपल्याला शून्यातून विश्व कसं बघायचं ते शिकवतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज तुमची स्वतःकडे बघण्याची नजर बदलणार आहे. संत गोरा कुंभार यांचा हा अभंग अद्वैत वेदांताचा आणि भक्तीच्या सर्वोच्च शिखराचा अर्क आहे. यात स्वचा नाश करून परब्रह्मात विलीन होण्याचा प्रवास मांडला आहे. आपण यातील प्रत्येक शब्दाचा सखोल भावार्थ आणि सध्याच्या काळातील त्याचे महत्त्व सविस्तरपणे पाहूया. प्रथम चरण, निर्गुणाचा संग धरिला जो आवडी, तेणे केले देशधडी आपणासी. शब्दांमधील भावार्थाचे विश्लेषण. ज्याला रूप, रंग, आकार किंवा गुण, सत्व, रज, तम नाहीत असे ते परब्रह्म. हे शून्यही आहे आणि पूर्णही आहे. केवळ सहवास नाही, तर त्या तत्वाशी एकरूप होणे. जसे मिठाचा खडा समुद्राच्या संगात गेला की स्वतःचे अस्तित्व हरवून बसतो. धरिला हा शब्द आग्रहाने किंवा दृढ निश्चयाने पकडणे दर्शवतो. ही धरलेली ओढ लौकिक नसून पारमार्थिक आहे. आवडी कोरडी भक्ती नाही, तर जिथे प्रेम उतू जाते. आवडी म्हणजे जिथे बुद्धी संपते आणि अंतःकरण सुरू होते. तेणे, त्या निर्गुण तत्वाने किंवा त्या ओढीने केले एका प्रक्रियेचा भाग. देशधडी याचा अर्थ होतो पूर्णपणे उद्ध्वस्त करणे किंवा हद्दपार करणे. येथे गोराबा म्हणतात की निर्गुणाच्या प्रेमात पडल्यावर माझ्या मीपणाचा, अहंकाराचा देशोधडा झाला. आपणासी स्वतःला, म्हणजे माझा जो मी नावाचा भ्रम होता तोच संपवून टाकला. उदाहरण, समजा एका मातीच्या माठाला वाटले की मी खूप सुंदर आणि वेगळा आहे, हा सगुण भाव. पण जेव्हा त्याला जाणीव होते की मी मूळची मातीच आहे आणि तो पुन्हा मातीत मिसळतो, तेव्हा त्या माठाच्या स्वतंत्र अस्तित्वाचा देशोधडा होतो. आता फक्त माती उरते. तसेच जेव्हा भक्त देवाशी एकरूप होतो तेव्हा तो भक्त राहतच नाही, तो देव होतो. द्वितीय चरण, अनेकत्व नेले, अनेकत्व नेले. एकले सांडिले निरंजनी शब्दांमधील भावार्थाचे विश्लेषण. अनेकत्व, हे जग आपल्याला विविधतेने नटलेले दिसते. माणसे, प्राणी, पदार्थ, सुख, दुःख, यालाच द्वैत म्हणतात. नेले काढून टाकले किंवा पुसून टाकले. दोनदा नेले वापरण्याचा अर्थ असा की बाह्य जगातील विविधता आणि मनातील विचारांची विविधता दोन्ही संपली. एकले आता दुसरे कोणीच उरले नाही.
फक्त तो एकच. सांडिले स्वतःला तिथे सोडून दिले किंवा अर्पण केले. जसे गंगेत पडलेला पाऊस गंगेत स्वतःला सांडून देतो. निरंजनी अंजन म्हणजे काजळ किंवा मायाभ्रम. निरंजन म्हणजे जिथे कोणताही भ्रम नाही, जे शुद्ध प्रकाशमय स्वरूप आहे. उदाहरण, रात्रीच्या वेळी आपल्याला दोरी पाहून साप वाटतो, माळ वाटते किंवा काठी वाटते. हे अनेकत्व आहे. पण जेव्हा हातात दिवा, ज्ञान येतो, तेव्हा साप, माळ, काठी हे सर्व नेले जातात आणि फक्त दोरी उरते. त्या दोरीच्या एकट्या आणि शुद्ध स्वरूपात मन स्थिर होणे म्हणजे निरंजनी सांडणे. तृतीय चरण, एकत्व पाहता अवघेची लटिके, जे पाहे तितुके रूप तुझे शब्दांमधील भावार्थाचे विश्लेषण. एकत्व, सर्व चराचरात एकच तत्व आहे ही जाणीव. पाहता ही केवळ डोळ्यांनी पाहण्याची क्रिया नाही, तर अनुभवण्याची स्थिती आहे. अवघेची संपूर्ण सृष्टी, काहीही अपवाद नाही. लटिके खोटे किंवा भासमान. स्वप्न जसे जागे झाल्यावर खोटे वाटते, तसे ज्ञान झाल्यावर हे जग लटिके वाटते. जे पाहे, जे काही दृष्टीस पडते, तितुके ते सर्वच्या सर्व. रूप तुझे हे पांडुरंगा, हे ईश्वरा, ते तुझेच स्वरूप आहे. उदाहरण, सोन्याच्या दागिन्यांमध्ये कोणी अंगठी पाहतो, कोणी हार, तर कोणी बांगडी. पण ज्याला सोन्याचे एकत्व समजले आहे त्याला दिसते की अंगठी मोडली काय किंवा हार ठेवला काय, सोनं बदलत नाही. दागिने आकार लटके आहेत, सोनं तत्व सत्य आहे. मग त्याला प्रत्येक दागिन्यात फक्त सोनं दिसू लागतं. चतुर्थ चरण, म्हणे गोरा कुंभार ऐका नामदेव, तुम्हा आम्हा नाव कैचे कोण शब्दांमधील भावार्थाचे विश्लेषण. म्हणे गोरा कुंभार हा स्वाक्षरीचा भाग आहे, पण इथे गोराबा स्वतःची ओळख पुसून बोलत आहेत. ऐका, नामदेव नामदेवांना उद्देशून म्हणत असले तरी हे संपूर्ण मानवजातीला संबोधन आहे. तुम्हा आम्हा, तू आणि मी. जोपर्यंत अहंकार आहे तोपर्यंत तू आणि मी वेगळे आहोत. नाव, ओळख, पदवी, शरीर किंवा अस्तित्व कैचे कोठून असणार? प्रश्नार्थक पण ठाम नकार. कोण आपले स्वतंत्र अस्तित्व आता उरलेच कुठे? उदाहरण, दोन लाटा समुद्रावर खेळत आहेत. एक मोठी आहे, एक लहान. जोपर्यंत त्या लाटा आहेत तोपर्यंत त्यांना लहान मोठी अशी नावे आहेत. पण जशा त्या समुद्रात विरघळतात तेव्हा कोणती लाट लहान आणि कोणती मोठी, त्यांचे नाव आणि अस्तित्व दोन्ही समुद्रात विलीन झाले. गोराबा नामदेवांना तेच सांगत आहेत की आता आपण नामदेव किंवा गोरा उरलोच नाही, आपण तो विठ्ठलच झालो आहोत. सध्याच्या युगात या अभंगाची प्रासंगिकता, मॉडर्न रिलेव्हन्स. आजच्या काळात जिथे माणूस मानसिक तणाव, स्पर्धा आणि ओळखीच्या संकटात, आयडेंटिटी क्रायसिस सापडला आहे, तिथे हा अभंग दिशादर्शक ठरतो. आज आपण सोशल मीडियावरील लाईक्स आणि फॉलोअर्समध्ये स्वतःचं अस्तित्व शोधतोय. हा अभंग सांगतो की हे अनेकत्व लटके आहे. खरोखरचे सुख स्वतःच्या आंतरिक शांततेत, निर्गुणात आहे. जे पाहे तितुके रूप तुझे, ही वृत्ती जर आपण जोपासली तर जगातील द्वेष आणि मत्सर संपेल. जर समोरच्या व्यक्तीतही मला ईश्वराचे रूप दिसले तर वाद निर्माण होणार नाहीत. आपण वस्तूंमध्ये सुख शोधतोय. गोराबा म्हणतात की हे सर्व लटिके टेम्पररी आहे. शाश्वत सुखासाठी स्वतःच्या आतल्या निरंजनाकडे वळणे गरजेचे आहे.
तुम्हा आम्हा नाव कैचे कोण हा विचार आजच्या काळातील जात, धर्म आणि वर्णभेदावर सर्वात मोठे उत्तर आहे. आपण सर्व एकाच मूळ तत्वाचे अंश आहोत हे समजल्यास सामाजिक एकता प्रस्थापित होईल. हा अभंग आपल्याला स्वकडून सर्व ककडे नेणारा एक महान आध्यात्मिक प्रवास आहे. सन्माननीय श्रोते हो, आज आपण संत गोरा कुंभार यांच्या ज्या अभंगावर चर्चा करत आहोत तो केवळ टाळ मृदंगाच्या तालावर गाण्याचा विषय नाही, तर तो लॅबोरेटरीमध्ये सिद्ध होण्यासारखा एक वैश्विक सिद्धांत आहे. गोरा काका म्हणतात, निर्गुणाचा संग धरिला जो आवडी. आजचे विज्ञान सांगते की हे संपूर्ण ब्रह्मांड 95% डार्क मॅटर आणि डार्क एनर्जीने बनलेले आहे, जे आपल्याला दिसत नाही, म्हणजेच ते निर्गुण आहे. आपण जे 5% पाहतो ते सगुण आहे. जेव्हा आपण या निर्गुणाला समजून घेतो तेव्हा आपले मी पण देशधडीला लागते. म्हणजे काय, तर मी देह नसून मी एक ऊर्जा आहे हे समजणे. मित्रांनो, आपण या जगात अनेकत्व पाहतो, तू वेगळा, मी वेगळा, पण गोरा कुंभार सांगतात अनेकत्व नेले. क्वांटम फिजिक्समध्ये एक संकल्पना आहे, क्वांटम एन्टँगलमेंट. दोन कण कितीही लांब असले तरी ते एकमेकांशी जोडलेले असतात. हेच ते एकत्व आहे. जेव्हा आपण म्हणतो की जे पाहे तितुके रूप तुझे, तेव्हा आपण पर्यावरणाचा विचार करतो. जर समोरचे झाड, नदी किंवा प्राणी हे तुझेच म्हणजे त्या एकाच ऊर्जेचे रूप असेल, तर आपण निसर्गाचा ऱ्हास करू का? हा अभंग ऐकल्यानंतर आपल्या जगण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. तुम्हा आम्हा नाव कैचे कोण या ओळीत प्रचंड मोठी सामाजिक क्रांती दडलेली आहे. जर आपल्या सर्वांचे मूळ एकच आहे, तर जाती, धर्म, पंथ आणि वर्ण यावरून होणारे वाद किती लटिके खोटे आहेत हे लक्षात येते. विज्ञानाने आपल्याला कसे हाव जगायचे हे शिकवले, पण संतांनी का वाय जगायचे हे सांगितले. जेव्हा हे दोन प्रवाह एकत्र येतात तेव्हाच पूर्णत्वाचा साक्षात्कार होतो. स्वतःला एका मर्यादित नावात किंवा शरीरात अडकवून ठेवण्यापेक्षा त्या निरंजन अशा वैश्विक ऊर्जेचा भाग समजा. ज्या दिवशी तुम्हाला प्रत्येक माणसात, प्रत्येक कणात त्या एकाच शक्तीचे दर्शन होईल, त्या दिवशी गोरा कुंभार यांचा हा अभंग तुमच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने उतरला असे समजा. अभंगाचे मानवी जीवनातील महत्त्व. हा अभंग द्वैताकडून अद्वैताकडे नेणारा प्रवास आहे. मानवी जीवनात आपण मी आणि माझे यात अडकलेले असतो. निर्गुणाचा संग म्हणजे जेव्हा आपण बाह्यरूपाच्या पलीकडे असलेल्या सत्याला स्वीकारतो तेव्हा आपला मीपणा, इगो संपतो. जे पाहे तितुके रूप तुझे. जेव्हा आपल्याला प्रत्येक माणसात आणि वस्तूत ईश्वरी अंश दिसू लागतो तेव्हा मत्सर, द्वेष आणि तुलना संपते. स्वतःला वेगळे समजण्यापेक्षा सगळे एकच आहेत ही भावना माणसाला एकाकीपणातून बाहेर काढते. आजच्या युगात हा अभंग तीन स्तरांवर तणाव कमी करतो. अपेक्षांचा त्याग, डिटॅचमेंट. आपण फळ आणि लोक काय म्हणतील यात अडकलो आहोत. देशधडी आपणासी ही ओळ शिकवते की स्वतःची प्रतिमा जपण्याचा ताण सोडून द्या. मानसिक शांतता, मेंटल स्टिलनेस. अनेकत्व नेले हे सूत्र सांगते की मल्टीटास्किंगपेक्षा एकाग्रता महत्त्वाची आहे. एका वेळी एकाच विचारात राहिल्याने मेंदूला विश्रांती मिळते. सकारात्मक दृष्टिकोन, रिफ्रेमिंग. जे पाहे तितुके रूप तुझे. जर आपण ऑफिसमधील कठीण बॉस किंवा आयुष्यातील संकटांकडे शिकवणारे गुरु किंवा निसर्गाचा भाग म्हणून पाहिले तर मानसिक प्रतिकार कमी होतो आणि तणाव निवळतो. निष्कर्ष, गोरा कुंभार या अभंगातून आपल्याला इगो डिसोल्युशन, अहंकार विसर्जन शिकवतात.
ज्याचा अहंकार संपला, त्याला जगातील कोणतीही गोष्ट तणाव देऊ शकत नाही. आधुनिक उदाहरण, कॉर्पोरेट इगो आणि घराचा उंबरठा. आजच्या काळात हा अभंग कसा लागू पडतो? समजा अमित नावाचा एक तरुण एका मोठ्या कंपनीत मॅनेजर आहे. ऑफिसमध्ये त्याला क्रेडिट मिळत नाही, सहकारी राजकारण करतात आणि घरी आल्यावर किरकोळ कारणावरून पत्नीशी वाद होतो. अमित जेव्हा हा अभंग जगतो, तेव्हा तो ऑफिसमधील शत्रू आणि घरचा कलह या दोन वेगळ्या गोष्टी न पाहता त्या केवळ परिस्थितीच्या लाटा आहेत हे समजतो. त्याचा "मी मॅनेजर आहे" हा अहंकार तो बाजूला ठेवतो. जेव्हा तो स्वतःची ही खोटी ओळख, आयडेंटिटी पुसून टाकतो, तेव्हा त्याला कोणाच्याही बोलण्याने त्रास होत नाही. जेव्हा अमित हे समजतो की समोरची व्यक्तीही त्याच एका चैतन्याचा भाग आहे, तेव्हा त्याचे राग आणि द्वेष शांत होतात. तो ऑफिसच्या राजकारणाकडे एका त्रयस्थासारखा ऑब्झर्वर पाहू लागतो, ज्यामुळे त्याचे मानसिक आरोग्य सुधारते. सध्याच्या काळातील नवीन पिढीसाठी अभंगाचा संदेश. आजच्या धावपळीच्या आणि पर्सनल ब्रँडिंगच्या जगात आपण सगळेच स्वतःची एक वेगळी ओळख, आयडेंटिटी बनवण्याच्या मागे आहोत. पण 700 वर्षांपूर्वी संत गोरा कुंभार यांनी एक असा लाईफ हॅक सांगितला होता, जो आजच्या मेंटल पीससाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यांच्या अभंगाचा सोपा अर्थ मॉडर्न कॉन्टेक्स्टमध्ये, log out from the self. आपण स्वतःच्या इमेजमध्ये इतके अडकलोय की आपल्याला रिअल पीस मिळत नाही. गोरा काका म्हणतात, त्या ईश्वराशी, युनिव्हर्सशी कनेक्ट व्हा की तुमचं हे छोटं मी पण डिलीट होऊन जाईल. No more labels. आपण लोकांना फ्रेंड, एनिमी, सुपिरियर, इन्फिरियर अशा लेबल्समध्ये विभागतो. अनेकत्व. एकदा का तुम्हाला समजलं की आपण सगळे एकाच सोर्स एनर्जीने बनलो आहोत, तर हे सर्व भेद संपून जातात. The matrix moment. एकत्व पाहता अवघेची लटिके हे अगदी त्या मॅट्रिक्स सिनेमासारखं आहे. आपल्याला जे दिसतंय ते केवळ एक डिस्प्ले आहे, त्यामागील कोरकोड ईश्वर ऊर्जा एकच आहे. No identity crisis. जेव्हा तुम्ही स्वतःला एखाद्या मर्यादित नावात किंवा प्रोफेशनमध्ये अडकवत नाही, तेव्हा तुम्ही खरं स्वातंत्र्य अनुभवता. नामदेव आणि गोरा कुंभार यांच्यातील संवाद हा झिरो इगो का संवाद आहे. सोशल मीडियावर फॉलोअर्स वाढवताना स्वतःच्या आतल्या लीडरला, आत्मा विसरू नका. जेव्हा तुम्ही स्वतःला विसरता, इन अ फ्लो स्टेट, तेव्हाच तुम्ही सर्वोत्तम आयुष्य जगता. आजची कृती, कॉल टू ॲक्शन. गोरोबा काका नामदेवांना बजावून सांगत आहेत की जेव्हा तू आणि मी ही नावेच उरणार नाहीत, तेव्हाच खऱ्या भक्तीचा उगम होईल. तुम्हा आम्हा नाव कैचे कोण, अर्थात या विराट विश्वात मी कोण आहे? आजच्या दिवसासाठी एक प्रयोग करा. तुमच्या आयुष्यात अशी एक व्यक्ती असेल जिच्याशी तुमचे पटत नाही किंवा जिचा तुम्हाला राग येतो. आज त्या व्यक्तीकडे पाहताना त्याच्यातही तेच तत्व आहे जे माझ्यात आहे हा विचार करा. आज दिवसभरात कोणाशीही वाद घालू नका आणि कोणावरही प्रतिक्रिया, रिॲक्शन देऊ नका. फक्त शांत राहून समोरच्या व्यक्तीमध्ये स्वतःचेच प्रतिबिंब पाहण्याचा प्रयत्न करा. संतांची वाणी ही केवळ शब्द नसून ते जगण्याचे अमृत आहे. भावार्थ संतवाणीच्या माध्यमातून हाच अमृतकण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा छोटासा प्रयत्न आहे. तुमची सोबत अशीच राहू द्या. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय.